सांगरूळमधील कोल्हापुरी चप्पल तयार करण्याच्या प्रकल्पासाठी वाढीव शहाऐंशी लाखांचा प्रस्ताव तयार करून जिल्हा नियोजन समितीकडे सादर करावा. त्यासाठी पालकमंत्र्यांना सांगून लवकरच भरीव निधीची तरतूद केली जाईल, असं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं आयोजित बैठकीवेळी त्या बोलत होत्या. या प्रकल्पाबरोबरच इतर प्रकल्पांसाठी पूर्ण सहकार्य केलं जाईल, अशी त्यांनी ग्वाही दिली.
Kolhapur जिल्ह्यातील महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं बचत गटांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण आणि रोजगार निर्मिती करण्याचं काम केलं जातं. या महामंडळाच्या वतीनं कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या महिला आणि अन्य लघु उद्योगातील महिलांसोबत गुरुवारी महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी बैठक घेतली. वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी कुंदन शिनगारे यांनी कोल्हापुरी चप्पल तयार करण्याच्या सांगरुळ इथल्या प्रकल्पाविषयी माहिती दिली. या प्रकल्पासाठी शासनाकडून एक कोटी एकोणतीस लाखांचा निधी मंजूर झालाय. मात्र त्यातील केवळ चाळीस लाख रुपयेच मिळाले आहेत. उर्वरित रकमेसह आणखी शहाऐंशी लाख रुपये या प्रकल्पासाठी लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावर मंत्री आदिती तटकरे यांनी कोल्हापुरी चप्पलचं नाव जगभर पोहोचण्यासाठी प्रभावी ब्रँडिंग आणि मार्केटिंगची गरज असल्याचं सांगितलं. हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी वाढीव शहाऐंशी लाखांचा प्रस्ताव तयार करून जिल्हा नियोजन समितीकडे सादर करावा. पालकमंत्र्यांना सांगून हा निधी लवकरच उपलब्ध करून दिला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकल्पाबरोबरच मिरची भेंडी प्रक्रिया प्रकल्प, राईस मिल, शेळी पालन, गारमेंट अशा प्रकल्पासाठी भरीव निधी उपलब्ध करून सहकार्य केलं जाईल असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. यावेळी सांगरुळमधील महिलांनी तयार केलेल्या विविध प्रकारच्या कोल्हापुरी चपलांची त्यांनी पाहणी केली. यावेळी सिद्धराम माशाळे, पवन कुलकर्णी, जिल्हा महिला कल्याण उपायुक्त संजय माने, सुजाता कणसे, विजय कलकुटकी यांच्यासह बचत गटातील महिला उपस्थित होत्या.